श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. आत्मा आणि परमात्मा यांचे स्वरूप. मी कोण आहे असा प्रश्न आपणास अनेक वेळा पडतो. याचे उत्तर शोधताना आपण नकारात्मक स्थितीचा अभ्यास करतो व कोण आहोत ते ठरवितो. प्रथम मी देह आहे का ते पाहू. मी देह नाही, कारण माझा हात, माझे पाय, माझे डोळे, माझे कान असे मी म्हणतो. माझे म्हणणारा हा देहापेक्षा निराळा असणारच ना, म्हणजे मी देह नाही हे सिद्ध होते. देहसुद्धा माझा म्हणता येत नाही, कारण तो पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या तत्वांपासून बनलेला आहे. तो जर माझा असता तर माझी त्याच्यावर पूर्ण सत्ता चालली असती. पण या देहाला बालपण, तारुण्य, वार्धक्य आणि मृत्यू या अवस्थावर माझी सत्ता चालत नाही. मला सतत तारुण्य असावे असे वाटले तरी ते राहत नाही, वार्धक्य येतेच. याचा अर्थ असा की मी देह नाही व देह माझा नाही. मग मी कोण आहे असा विचार केला तर शास्त्रानुसार मी आत्मा आहे, जो या देहाचे चलनवलन करतो. तो असेल तरच देहाला देहपण आहे. तो शरीर सोडून गेला की शरीर हे केवळ मृतमयच होते. अशा या आत्म्याचे स्वरूप कसे आहे याचे आपण विश्लेषण करून पाहू. आत्म्याचे वर्णन करताना गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अरे अर्जुना, हा आत्मा काही जन्मत नाही व कधीही मरत नाही. तसेच एकदा उत्पन्न झालेला पुन्हा उत्पन्न होणार नाही, कारण हा जन्म नसलेला, नित्य, सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरी हा मारला जात नाही. या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही आणि वायूही सुकवू शकत नाही. हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर राहणारा आणि सनातन आहे. हा अव्यक्त, अचिंत्य आणि विकाररहित आहे. आत्मा आणि परमात्मा हा एकच आहे का त्यात काही भिन्न आहे हे स्पष्ट सांगणे थोडेसे कठीण आहे, कारण यामध्ये अनेकांची मतभेद आहे. अद्वैत मतानुसार जीवात्मा आणि परमात्मा हे एकसारखेच आहेत, त्यांच्यात भेद नाही. ज्याप्रमाणे पाण्याने भरलेला घट अंगणात ठेवल्यास त्यात आकाशाचे प्रतिबिंब पडते, तेव्हा घटातील आकाश आणि चिदाकाश भिन्न जरी दिसत असले तरी ते एकच असते.
कारण आकाश हे एकच आहे. त्याचप्रमाणे जीवात्मा हा जरी आत्म्यापेक्षा भिन्न दिसत असला तरी तो घटाकाश आणि चिदाकाशाप्रमाणे एकच आहे. या संदर्भात श्रीकृष्ण गीतेतील 15व्या अध्यायातील 7व्या श्लोकात अर्जुनाला सांगतात, या देहात हा सनातन जीवात्मा माझाच अंश आहे. ज्याप्रमाणे महाकाश आणि विभागरहित असूनही निरनिराळ्या घटात वेगवेगळे आपल्या असल्यासारखे दिसते, त्याप्रमाणे सर्व भूतांमध्ये एक रूपाने स्थित असूनही परमात्मा पृथक पृथक असल्यासारखा भासतो. म्हणून देहात वसलेल्या जीवात्म्याला भगवंतांनी आपला सनातन अंश असे म्हटले आहे. हा परमेश्वराचा अंशच प्रकृतीत स्थित मनाला आणि पंचेंद्रियांना आकर्षित करतो. गोस्वामी तुलसीदास सुद्धा या अनुषंगाने म्हणतात, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुखराशी. जीवात्मा हा ईश्वराचा अंश असून तो अविनाशी, चेतन व विकाररहित आहे. तो आनंद स्वरूप आहे. या विषयात मुंडकोपनिषद यातील श्लोक विचारणीय आहे. याचा अर्थ असा आहे, दोन पक्षी जीवात्मा आणि परमात्मा एकाच वृक्षावर शरीररूपी वृक्षावर अत्यंत मित्रत्वाच्या नात्याने राहत आहेत. या दोघांपैकी एक पक्षी म्हणजे जीवात्मा झाडावरील फळाचा आस्वाद घेतो आणि अर्थात कर्मफलाच्या रूपाने आस्वाद घेतो, तर दुसरा पक्षी परमात्मा पहिल्या पक्षाकडे नुसता बघत राहतो, तो फळे खात नाही. ईशावास्य उपनिषदातील या संदर्भातील खालील श्लोक म्हणजे हाही मननीय आहे. त्याचा अर्थ असा, प्रत्येक प्राणीमात्रात वसणारा आत्मा हा एकच आहे असा जेव्हा आपला भाव होतो तेव्हा हा लहान हा मोठा असा भेदभाव उरतच नाही. जेव्हा आपला आत्मा आणि दुसऱ्या व्यक्तीचा आत्मा, अखिल प्राणीमात्रांचा आत्मा एकच आहे असा आपला दृढ विश्वास बसतो तेव्हा सर्वांमध्ये एकात्मतेचा अनुभव येतो. अशा अवस्थेत प्रत्येक जीवात आपण त्या परब्रह्म परमात्माचेच दर्शन घेऊ लागतो, जो ज्ञानसागर असून सर्वांवर मांगल्याचा वर्षाव करणार आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.